जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती 2025च्या अनुषंगाने जी टेट परीक्षा देण्यात आली आहे, तर त्या टेट परीक्षेचा आता रिझल्ट जो असेल तर तो सध्या बघा लावण्यात येईल. तर त्या अनुषंगाने आपल्याला रिझल्ट तर लागेल, परंतु जी काही शिक्षक भरती आहे 2025च्या, तर त्या अनुषंगाने आता सध्याच्या घडीला जी काही शिक्षकांची रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं नेमकी कोणती आहे आणि किती आहे, बरोबर. आणि जास्तीत जास्त पदं येण्यासाठी आपल्याला नेमकं काय केलं पाहिजे, तर त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी सध्याच्या स्थितीला शिक्षकांची जी काही रिक्त पदं आहे तर ती रिक्त पदं सध्या किती आहे. तसंच बघा, नवीन संच मान्यता धोरणामुळे शिक्षक जे आहे तर ते अतिरिक्त शिक्षक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि जास्तीत जास्त पदांची भरती होण्यासाठी नेमकं काय करावं त्या अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती सध्या बघा जाणून घेणार आहोत. तसंच जी काही शिक्षक पद भरती आहे 2025ची, तर ती सध्या आपल्याला माहिती आहे की 100% भरती करण्याच्या अनुषंगाने जे काही अधिवेशनामध्ये प्रश्न जो आहे लक्षवेधी उपस्थित करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये जे काही शिक्षण मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये 100% शिक्षक भरती सध्या होणार आहे अशा पद्धतीने जो काही प्रस्ताव संदर्भात जी काही घोषणा आहे तर ती देखील सध्या केलेली आहे. तर त्या अनुषंगाने देखील पुढे आपण व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाईल. तर ह्या ठिकाणी बघा, जे काही सध्याची स्थिती आहे शिक्षक पद भरतीच्या अनुषंगाने, तर त्याच्यामध्ये जी काही पदं आहे तर ती पदं नेमकी किती आहे, कारण जी काही शिक्षक भरती आहे तर त्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने 2025ची शिक्षक भरती करायची असेल तर ह्या ठिकाणी जी काही संच मान्यता आहे तर ती संच मान्यता देखील होणे तितकंच गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगाने संच मान्यता नवीन निकषानुसार जर झाली तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे काही शिक्षक आहे तर ते सध्या बघा अतिरिक्त होणार आणि जे अतिरिक्त झालेले शिक्षकांचं जर समायोजन होत असेल तर जे काही रिक्त पदं असतात तर त्याच्या ठिकाणी समायोजन त्यांचं होत असतं. मग उरलेली पदं परीक्षेमध्ये जी काही सध्या आता शिक्षक भरती 2025 आहे तर ह्याच्यामध्ये कमी येऊ शकतात. आता बघा, या ठिकाणी 15/3/2024चा जो काही GR आहे नवीन संच मान्यता, तर त्या संच मान्यतेच्या जे काही सुधारित निकष आहे तर ते सुधारित निकष या ठिकाणी बघा निश्चित केले आहे. आणि या सुधारित निकषानुसार 2024-25 शैक्षणिक वर्षासाठी राज्यातील सर्व जिल्हा परिषदेमध्ये मंजूर केलेली एकूण जी काही पदं आहे तर ती 1,90,820 एवढी आहेत. आणि जे सध्या कार्यरत शिक्षक जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर ते आहे 1,85,171, म्हणजे मंजूर पदं आहे 1,90,820 आणि जे सध्या कार्यरत शिक्षक आहे तर ते कार्यरत शिक्षक या ठिकाणी 1,85,171 एवढे सध्या बघा ऑलरेडी या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आहे. तर सध्याचा जो काही 30/9/2024 रोजी विद्यार्थ्यांची जी काही नोंदणीनुसार ही जी पदं आहे तर ही पदं सध्या बघा आपल्याला पाहायला मिळतात. आता ही संपूर्ण जी काही पदं आहे तर ही 1,85,000 सध्या तिथं कार्यरत असलेली जी पदं आहे तर ही 30/9/2024च्या अनुषंगाने ह्या ठिकाणी बघा पाहायला मिळत आहे. आणि याचा अर्थ जी काही आता इथं जर आपण जर मायनस केलं 1,90,000मधून 1,85,000 शिक्षक जर इथं बघा मायनस केले तर जवळपास किती पदं सध्या इथं शिल्लक असतात, तर ह्या ठिकाणी 5,649 एवढी जी काही पदं आहे तर ही सध्याच्या घडीला रिक्त पदं आपल्याला इथं पाहायला मिळतात. आता हे जे काही 5,600 जवळपास 49 जी काही पदं आहे तर ही 1 ते ह्या ठिकाणी बघा 12ची पदं असणार आहे आणि हे सर्व माध्यमाची पदं आहे. तर ह्याच्यामध्ये परत बघा जी काही पदं आहे 5649मधून ह्याच्यामध्ये जवळपास 4,500 प्लस जी पदं आहे तर ती ST PESA क्षेत्रातील पदं आहे, बरोबर. म्हणजे जे काही ST संदर्भात या ठिकाणी जवळपास 13 जिल्हे येतात, तर त्या 13 जिल्ह्यामध्ये 4,500 प्लस जे आहे तर ते अनुसूचित जमातीचे म्हणजे ST प्रवर्गाचे पेसाचे जे काही पदं आहे तर ती राखीव आहे. आणि ह्या पदावरती आपल्याला माहिती आहे की मागच्या 1.5 वर्षापासून जो काही माननीय सुप्रीम कोर्टामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये अंतरिम जी काही स्थगिती आहे तर ती स्थगिती आरक्षणामुळे इथं देण्यात आली आहे. आणि ह्यानुसार ही जी काही पदभरती आहे तर ही पदभरती सध्या बघा करता येत नाही, कारण त्याच्यावरती कोर्ट केस आहे पेसा संदर्भात. तर ह्याच्यामध्ये जर तुम्ही विचार केला तर जे सर्वसाधारण उमेदवारांना नेमके किती पदं ह्या ठिकाणी येऊ शकतात, तर ह्याच्यामध्ये बघा इथं जे सांगितल्याप्रमाणे TAIT 3 साठी सध्याच्या घडीला एकूण रिक्त पदं आहे 5649, त्याच्यामध्ये पेसाची जी काही पदं आहे 4,500 ही जर तुम्ही वजा केली तर ह्या ठिकाणी निव्वळ जी काही प्युअरमध्ये 1149 एवढी जी पदं आहे तर ही एवढी पदं सध्या बघा जे काही इतर प्रवर्ग असेल तर त्यांची आपल्याला पाहायला मिळतात. आता ही जी पदं आहे तर ही पदं संपूर्ण 1 ते 12 पर्यंतची पदं आपल्याला पाहायला मिळतात. आता ह्याच्यामध्ये शासनाने जसं जाहीर केलेलं आहे की 100% पदभरती आपण या ठिकाणी बघा 2025ची जी आहे तर ती सध्या करणार आहोत आणि त्या अनुषंगाने जो सध्या जो का प्रस्ताव आहे तर तो प्रस्ताव देखील पाठवण्यात आला आहे. आता ह्याच्यामध्ये 100% म्हणजे किती पदं, तर आपल्याला ह्या ठिकाणी बघा 1149 एवढीच पदं आपल्याला इथं कदाचित पाहायला मिळू शकतात, कारण हे 4500 जी पदं आहे तर ही ST पेसाची आहे आणि ह्याच्यामध्ये कोर्ट केस असल्यामुळे ही पदं जी आहे तर ही सध्या त्या ठिकाणी स्थगिती दिल्यामुळे तिथं राखून ठेवण्यात आले. म्हणजे विचार करा तुम्ही की नवीन संच मान्यता धोरणानुसार 1149च पदं आत्ताच्या घडीला इथं बघा पाहायला मिळतात. आता ही जी पदं आहे तर ही पदं सांगितल्याप्रमाणे 1 ते 12 या संपूर्ण माध्यमासाठी रिक्त असणारी पदं आपल्याला नवीन GR नुसार इथं पाहायला मिळतात. मग 1149 जर ह्या ठिकाणी पदं सध्याच्या घडीला रिक्त असेल तर तुम्ही विचार करा की याच्यामध्ये कोणाकोणाचा नंबर त्या ठिकाणी लागू शकतो. आता ही जी पदं आहे तर ही पदं एवढीच ह्या ठिकाणी रिक्त का पाहायला मिळत आहे, तर आपल्याला माहिती आहे की नवीन संच मान्यता धोरणाचे नवीन निकष आहे आणि त्या निकषानुसार जवळपास या ठिकाणी 25,000पेक्षा जास्त जे शिक्षक आहे तर ते सध्या बघा अतिरिक्त होतात. म्हणजे हे जे 25,000 अतिरिक्त शिक्षक आहे तर हे अतिरिक्त शिक्षकांचं परत समायोजन त्या ठिकाणी होणार आणि समायोजन झाल्यानंतर हे जे काही 25,000 जवळपास वॅकेन्सी आहे तर ती वॅकेन्सी अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन झाल्यामुळे त्या ठिकाणी बघा टेट ह्या ठिकाणी 3ची जी शिक्षक भरती आहे 2025ची तर ह्याच्यामध्ये उमेदवाराचं नुकसान होणार. मग ह्याच्यासाठी आपल्याला जवळपास या ठिकाणी जे काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर हे रद्द होणे खूप काळाची गरज आहे. म्हणजेच या ठिकाणी जर रद्द झालं तर जवळपास आपल्याला 30,000पेक्षा जास्त जे काही वेकेन्सी आहे तर त्या वेकेन्सी आपल्याला शिक्षक भरती 2025मध्ये पाहायला मिळणार आहे. आता हे जे काही नवीन शैक्षणिक धोरण आहे, जे काही नवीन संच मान्यता धोरण, सॉरी नवीन संच मान्यता धोरण, तर ह्या संच मान्यता धोरणाच्या अनुषंगाने जो काही कोर्ट केस आहे तर ती देखील सध्या बघा त्या ठिकाणी सिव्हिल अप्लिकेशन दाखल करण्यात आलं होतं आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या संघटना देखील सध्या बघा संच मान्यता धोरण रद्द व्हावं ह्या अनुषंगाने कार्यरत आहे आणि जे काही उपोषणे असेल ते देखील सध्या बघा करत आहे. तर आता ह्या ठिकाणी योग्य संधी आहे. जर हे संधी ह्या ठिकाणी बघा आपण 100% जर भरती तुम्हाला करायची असेल आणि जास्तीत जास्त 30,000पेक्षा जास्त पदं जर ह्या ठिकाणी आणायची असेल शिक्षक भरतीची तर त्याच्यासाठी जी काही नवीन संच मान्यता धोरण आहे तर हे रद्द होणं काळाची सध्या बघा गरज आहे. तर हे मित्रांनो लक्षात घ्या, कारण नवीन संच मान्यता धोरण जर रद्द नाही झालं तर आपल्याला माहिती आहे की पदभरतीमध्ये फक्त या ठिकाणी 5,649 एवढीच पदं आपल्याला रिक्त इथं पाहायला मिळत आहे. म्हणजे याच्यामध्ये देखील 4,500 ही STची जी काही पेसा संदर्भात पदं आहे तर ह्याच्यावरती आता स्थगिती आहे आणि जे इथं प्युअरची पदं आहे तर ती 1,149 म्हणजे जवळपास या ठिकाणी तुम्हाला 1,150 पदच आपल्याला पाहायला मिळत आहे. ह्याच्यामध्ये नवीन संच मान्यता धोरणसाठी वेगवेगळ्या संघटना कार्यरत आहे तर त्यांना आपल्याला साथ देणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त बघा या ठिकाणी उमेदवार त्यांना साथ द्या, सपोर्ट करा. ह्याच्यामध्ये युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना संदीप कांबळे सर असेल किंवा मग इतर जे काही शैक्षणिक संघटना असेल तर त्यांना नक्की सपोर्ट करा, कारण ह्याच्यामध्ये जो काही रिझल्ट आल्यावर जी काही प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया बघा त्या ठिकाणी तात्काळ सुरू होऊ शकते आणि त्या अनुषंगाने जर आपल्याला जास्तीत जास्त वेकेन्सी संदर्भात या ठिकाणी काम करायचं असेल तर नवीन संच मान्यता धोरण रद्द केल्याशिवाय दुसरा काही पर्याय आपल्याला इथं पाहायला मिळत नाही. कारण हा जे काही पदं आहे तर ही पदं सध्या अतिरिक्त झालेले शिक्षक जे आहे तर ते अतिरिक्त शिक्षक मोठ्या प्रमाणावर सध्या बघा झाल्यामुळे ही पदं जी आहे तर ही पदं आपल्याला टेट ह्या ठिकाणी 3 नंबरमध्ये म्हणजे जी काही शिक्षक भरती 2025मध्ये पाहायला मिळणार नाही. म्हणून जी काही संच मान्यता धोरण आहे तर ते रद्द जर झालं तर जास्तीत जास्त आपल्याला 30,000 प्लस जे काही शिक्षक भरती आहे तर ती शिक्षक भरतीची पदं इथं पाहायला मिळणार, कारण जे काही 25,000 प्लस जे काही शिक्षक आहे तर ते अतिरिक्त होणार नाही आणि ही जी पदं असेल तर ही पदं देखील आपल्याला हे जी काही 25ची पदभरती आहे तर ह्याच्यामध्ये पाहायला मिळणार आहे. तर ह्या अनुषंगाने सध्या ज्या काही तुम्हाला ह्या ठिकाणी युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना असेल किंवा इतर ज्या काही संघटना असेल त्यांच्या वतीने तुम्हाला हाके संदर्भात बघा सपोर्ट संदर्भात त्या ठिकाणी विचारणा केली किंवा ते आव्हान केलं तर त्यांना जास्तीत जास्त सपोर्ट करा. तन मन धनाचा अनुषंगाने त्यांना सपोर्ट करा. जिथं आंदोलन असेल किंवा उपोषण असेल तिथे देखील उपस्थित राहण्याचा प्रयत्न करा, कारण या ठिकाणी जर 100% पदभरती असेल तर ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त पदं येणं देखील महत्त्वाचं आहे. आणि जास्तीत जास्त पदं जर आली तर बघा प्रत्येक जे काही उमेदवार आहे जे जास्त मार्क असेल त्यांना तर संधी मिळणारच आहे, परंतु सध्या जे काही मध्यम प्रकारचे मार्क असणार आहे 100 आसपास, तर त्यांना देखील ह्या पदभरतीमध्ये इथं संधी नक्कीच बघा मिळू शकते. तर त्या अनुषंगाने पुढे जे काही तुम्हाला अपडेट
तर ती अपडेट सध्या बघा लवकरच कळवू. तर सध्या तरी हे काय महत्त्वाच्या ज्या काही वेकन्सी संदर्भात ही अपडेट होती. तर रिझल्ट जो असेल TAIT 3 संदर्भात तर त्याची प्रक्रिया जी असेल तर ती प्रक्रिया आपल्याला नेक्स्ट वीकमध्ये सध्या बघा पाहायला मिळणार आहे. तर नक्की ह्या ठिकाणी पॉझिटिव्ह राहा. रिझल्ट जो असेल तर तो रिझल्ट आपल्याला पुढील 1 ते 2 दिवसामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जी काही वेकेन्सी संदर्भात ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. तर तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला ह्या संदर्भात इतर ज्या काही बाबी असेल तर त्या सध्या माहिती होईल. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.